नमस्कार. रात्र जवळजवळ रात्रीचे 10:30 वाजलेत आणि मी व्हिडिओ बनवते. खरं तर चुकीच्याच टायमिंगला व्हिडिओ बनवते, पण मला बरेच जण विचारतात की दुसऱ्याला शिकवतेस आणि मग हसण्याचा, आणि मग तू जेव्हा प्रसंगात असतेस किंवा दुःखात असतेस तेव्हा तू काय करतेस, तू किती रडलीस? तर मग मी ह्याच्यातून म्हणत असते ना की मी अध्यात्माच्या ह्याच्यातून मी तरले गेले, देवावर प्रचंड विश्वास होता. तर स्वभाव माझा आधीपासून अबोल, म्हणजे बडबडायला खूप लागतं मला प्रमाणाबाहेर, पण जे बोलायचं ते कधी बोलले गेले नाही. म्हणजे एखादी आपण म्हणतो ना, एखादं गोष्ट आपल्याला मनाला लागली किंवा तर व्यक्त कधी झालं नाही. मग एक छोटा लहान मूल आपल्या मनातलं असतं तर ते मनातच दबलं जातं, तसं की व्यक्त होता नाही आलं, की व्यक्त होताच नाही आलं पहिल्यापासून. प्रमाणाबाहेर बडबडी आहे मी. प्रमाणाबाहेर म्हणजे अक्षरशः आत्ता कळतं तरी कुठं थांबावं. आधी तर असं वाटायचं की चमड्या जाय म्हणून टिकलायचं, की एवढं मला बोलावं लागायचं. तर मग मी म्हणजे काय झालं की कदाचित मम्मीचं म्हणजे मी जवळजवळ 3-4 वर्षाची असेल, आधी लाडकीच मी, सगळ्या आमच्या घरा खानदानातच पहिलीच मी आणि मुलगी मी एकटीच. मग कदाचित मम्मीचं असं झालं की मग बाकी सगळ्यांनी खूप लाड केला, मग ह्या मम्मीनं पण भयान लाड केला आहे. म्हणजे माझ्या भावंडांचा नसेल एवढा लाड माझा झालेला आहे, होतो <laughs> अजून होतो. बट एक कुठंतरी काहीतरी मला मिसिंग, I don't know काय मिसिंग येते, पण ते काहीतरी मिसिंग. मग त्याच्यातून एकटेपणाची भावना कदाचित होत असेल. मी एकटे एकटे वगैरे असायचे. आता मी मुद्द्याकडे येते की मी काय करते, तर बघा आता कसं वाहत गेलं. तर मी एकटे एकटे असायचे. ऑब्वियसली वडिलांना काळजी राहतेच, म्हणजे त्यांचं माझं बॉन्डिंगच वेगळं आहे. मग त्यांनाही असंच जाणवलं, त्यांची सिक्स सेन्स खूप पॉवरफुल आहे. मग त्यांना असं जाणवलं की कोणी सांगितलं माहीत नाही की मनातल्या भावना व्यक्त करायला ती लिहित जाईल. मग मला आवडीनं त्यांनी डायरी दिली आणून, मग मी लिहायला सुरुवात केली, मला आवडायचं. मग मी काही आणि आनंदाच्या क्षणी कधी लिहिली नाही ती डायरी. मग ते मनाला काही लागलं, कोणाला काही वाटलं, कोणा असं की मी लिहायला सुरुवात केली. कदाचित त्याची सुरुवात अशी असेल, म्हणजे खरंच लहानपणाचं नाही आठवायला हवं, पण मला आठवतंय कदाचित जगापुढं हे येण्यासाठी किंवा जे डिप्रेशनमध्ये जातात त्यांना ह्याचा फायदा होईल हाच हेतू आहे म्हणून व्हिडिओ बनवते. वैयक्तिक मला ढोल वाजवून गाराणं सांगण्याची गरज नाही. मी हॅपी आहे माझ्या लाईफमध्ये. म्हणजे I can handle my each and every problem of life. मी फक्त जसा मी हँडल करू शकले त्याच्यात तुम्ही अजून चांगल्या पद्धतीनं तुम्ही हँडल करू शकाल. तर असं करता करता मग मी एकटी एकटी वगैरे असेन किंवा गप्प गप्प वगैरे असायचे. मग पप्पा मला ती डायरी द्यायचे. मग कदाचित असं झालं असेल, दुसरीत किंवा तिसरीत आमची ट्रिप जाणार होती, मला चांगलं आठवतं आहे. मला कधीच ट्रिपला पाठवायची इच्छा नसायची आईवडिलांची. ते आता मला कळतं ना मी आई झाल्यावर त्याच्या मागं काळजी काय असते ते. पण काहीतरी झालं आणि मला थोडंसं असं आठवतं की मी घरात म्हणाले मी घेईन आजीकडून. मग मी पत्र लिहिलं आमच्या म्हणजे नागेवाडीच्या आजीला, पहिल्या मामीच्या आईला, की मला माझे कुठंतरी ते पैसे आहेत ना, मला ते पाठवा वगैरे असं काहीतरी ते पत्र लिहिलं. झोपी गेले. आणि वडिलांनी ते पत्र वाचलं असेल किंवा घरात कोणी वाचलं असेल मला माहीत नाही. आणि मग मला ती डायरी दिली. म्हणजे मी व्यक्त होतीये कशातून तरी असं कदाचित लक्षात आलं असेल किंवा काही म्हणजे मी अंदाज लावते आहे. पण मला लिहिण्यास उद्युक्त करणारे माझे वडीलच. मग मला अशा डायऱ्या देत गेले ते. माझी लिखाणाची आवड, मला वाचनाची तर प्रचंड आवड आहे. माझं लिखाण वाचन जास्त असल्यामुळे लिखाण प्रभावी होतं बऱ्यापैकी. मग अनावधानानं चूक किंवा ती सवय काय लागत गेली की काही पटलं नाही, काही मनाला लागलं की व्यक्त होणं म्हणजे मग लिहिणं. माझं हाच समीकरण बनलं. मग आनंदाचे क्षण उपभोगले नसतील का? माझ्या इतका आनंद आहे. मी अजून ऐदी आहे, ऐदी आळशी. अजून मी गेले तरी 8 वाजल्याशिवाय मी घरात उठत नाही. मला आंघोळीची बादली बाथरूममध्ये असते. एवढ्या माझ्या बिचाऱ्या भावजया करतात आणि प्रेमानं, की तोंड माकडं करत नाही, प्रेमानं करतात. म्हणजे भावजया जशा आई वडील, म्हणजे मी आहे त्या कपड्यावर गेले तरी मला तिथं कपडेही असतात, म्हणजे घेऊन ठेवलेले नसतात मम्मीने, तर तिथं मला अवेलेबल होतात. असं की म्हणजे जगावेगळे, माझं लाईफच ते वेगळे. पण दुःख किंवा कोण वळणासाठी कोण बोललं असेल किंवा काही निमित्त असेल, वर्गात काय झालं, क्लासमध्ये काय झालं, मैत्रिणींच्यामध्ये काय झालं किंवा घरात कोण काय झालं, तर मी ते लिहित गेले. आणि ते लिहित लिहित गेले. बरेच जणांच्या भावना दुखावल्या त्या डायरीमुळं. पण माझं मन कुठंतरी व्यक्त होऊ लागलं आणि मला ते व्यक्त होणं आवडू लागलं. आणि असं करत करत अध्यात्माची जोड तर आहे. मला रोज 5 श्लोक म्हणायलाच लावायचे आजोबा आणि वडील जबरदस्तीनं. मग आई पण जबरदस्ती करायची, आजी पण करायची.
आई आई म्हणजे मम्मी. मग मला ते म्हणायलाच लावायचे. मग रोज 5 मनाचे श्लोक म्हणायचे आणि मग लिखाण तर करत होते. मग मी काय असं ते मनात आलं की ते लिहून ठेव, कुठं काय कर, वाचन कर. वाचनाची आवड मामामुळं लागली, गोष्टीची पुस्तकं वाचण्याची आवड. आणि शाळेत आम्हाला शिकवलं होतं की प्रत्येक व्यक्तीला कुठलं तरी एक व्यसन असावंच, असतंच. मग तुम्ही तुमचं व्यसन शोधून ठेवा, असं शिक्षक लोकांनी कोणी सांगत जावा. शिक्षकांनी सांगावं की प्रत्येक व्यक्तीला एक व्यसन असतंच, असावंच. तर ते व्यसन आपण चॉईस करा, म्हणजे ते चांगलंच व्यसन लागेल, असं सांगितलं. आणि आम्हाला सांगितलं होतं की आमच्या बाईंनी सांगितलं होतं की तुम्हाला कोणतं व्यसन आहे तुम्ही शोधा आणि मला सांगा 2 दिवसानंतर. बाई तुम्ही आता व्हिडिओ माझे प्रत्येक बघता, पण तुम्ही हे सांगितलं होतं की व्यसन शोधा. मग चांगलीही व्यसनं, मग कुठलं व्यसन, मग त्याच्यावर मी विचार केला. समाज मंदिरात त्या फिरत फिरत विचार केला, कुठलं व्यसन, कुठलं व्यसन असेल, मला वाचनाचं व्यसन असं शोधून मी काढलं व्यसन आणि <laughs> मी ते व्यसन स्वतःला लावून घेतलं. मग इतकी आवड वाचनाची की काहीही बघताना म्हणजे वाचनाची फार आवड आहे. आणि त्या वाचनातूनच मला खोपडे साहेबांशी खूप जवळीक झाली. म्हणजे आता रिलेशन छान आहे, ठीक आहे, की दादामुळं की ओळख झाली सरांसोबत कामानिमित्त, मग त्यांची पुढारी शाळा वगैरे त्याच्यात काम मिळालं CCTVचं वगैरे. बट त्याही पलीकडं जाऊन एक त्यांच्याबद्दल एक वेगळंच आत्मीयता त्या वाचनामुळं. सातारामध्ये त्यांनी जो शांतिदूत तिथे ठेवलेला आहे, त्याच्या आधी ते गूढच ना, म्हणजे एवढे मोठे साहेब कशाला. आता कामठे साहेबांना पाहिलेलं होतं, पण सुरेश खोपडे ही व्यक्तिमत्व फक्त ऐकण्यात आणि लग्नानंतर मी ह्या सगळ्या गोष्टींपासून लांबच होते ना. आणि तो शांतिदूत पाहिल्यानंतर तिथं जो मेसेज होता ना, तो रीड केला मी. तो मेसेज कधीही वाचा तुम्ही आवर्जून सातारामध्ये. तो मेसेज वाचला की माझ्या मनात आलं, म्हटलं काय माणसाचे विचार असतील, हे आयुष्यात हे एकदा तरी भेटेल. ते वाचन. आणि कदाचित ती इच्छा इतकी प्रामाणिक होती की मी आता एवढी लक्की आहे की मला आठवण आली की मी सरांना फोन करते. एक मला माहीत नाही त्यांचं, म्हणजे आम्ही मुलीचं आणि वडिलांचं नातं लावलं आहे, बट त्याही पलीकडं म्हणजे एक नात्याला कुठंतरी पावित्र्यता द्यावी म्हणून ते नाव जोडलं असेल. बट फार एक त्यांच्यात एक व्यक्ती किंवा एक प्रतिभा, ते जे त्यांच्या जे लिखाणातला तो जो विचार, त्यांचे विचार माझ्यातल्या नव्यानं विचार करू पाहणाऱ्या विचारांना ती विचारांची झालेली मैत्री असं म्हणेन मी. तर तसं लिखाणातून व्यक्त होणं, वाचन प्रगाढ करणं. मग लग्नानंतर नाही, लग्न ठरलं, मग छंद तर होताच आणि माझ्या कविता खूप आहेत. सख्या रे, म्हणजे ती मी कविता म्हणाले होते, मी बऱ्याचदा म्हणाले पण आहे. माझी कविता कशी होती बघा, दहावीत गेल्यानंतर मी म्हटलं, दहावीत जरा बऱ्यापैकी आपल्याला अट्रॅक्शन वगैरे असतं आणि वडिलांचा धाक होता. मग मनाला स्वतःला सांगितलं, मला एक पडलेला प्रश्न की जर समजा माझे 18 वर्ष कंप्लीट झाले किंवा भविष्यात समजा मी कुठं कोणाच्या आत्ता प्रेमात पडले आणि भविष्यात समजा लग्न माझं तिसऱ्याशीच झालं कोणाशी, तर मी आयुष्यभर त्या नवऱ्याला म्हणणार का माझं कोणाबरोबर अफेअर नव्हतं किंवा मी कधीच प्रेमात पडले नाही? म्हणजे असं आयुष्यभर कसं फसवायचं ना एखाद्या व्यक्तीला? मग काय करायचं, हे माझ्या मनातच आलेले विचार बरं का. म्हटलं नाही, आपण एक ड्रीम प्रिन्स, तिथं काय संबंध नाही, मनात कुठे आहे तिथे. तेव्हा तो मी जे म्हणायचे गुरु, त्यांनी नाही की मनाला कुठेही जाऊ देत, आपण वागायचं नाही तसं. मग ते मनातच आखले गेले. मग माझी सख्यारे कविता होती, नाही पाहिलं तुला तरी आठवते, हृदय नाही दिलं तुला तरी प्रेम करते, कसा रे दिसतोस कधी मला आठवतोस, मी मात्र झुरते तुझ्यावर मरते तरीही प्रेम करते, कसा रे आहेस कुठं रे आहेस, कुठे असलास तरी माझाच आहेस, खरं सांग मला वचन देते तुला, प्रेमासाठी मला वाटेकरी नको, मरण दे हवं तर पण तसलं जिणं नको. अशाच बऱ्याचशाच कविता, बऱ्याचशाच चारोळ्या. मग ते मम्मी खूप स्ट्रिक्ट आमची, खाण्यापिण्याचा लाड आमच्या आईवडिलांनी केला, फालतू नाही. मग तेव्हा त्यांना दुःख व्हायचं माझ्यामुळं होऊ नये म्हणून ती चारोळी काय होती माहिती आहे का, आईबाबांजवळ येण्यासाठी दूर जायचं आहे बघा, आईबाबांजवळ येण्यासाठी दूर जायचं आहे, काही क्षण जगण्यासाठी आयुष्यभर मरायचं आहे, काही क्षण जगण्यासाठी आयुष्यभर मरायचं आहे. म्हणजे मला असं वाटायचं की माझ्यामुळं माझ्या आईवडिलांना कायम अभिमान वाटावा. अजून जगणं माझं तसं आहे की बाबा आपल्यामुळं आपल्या बापाला अभिमान वाटला पाहिजे, दुनिया तिकडे इकडच्या इकडं. म्हणजे अशा चारोळ्या किंवा काय असं लिखाण. मग लग्न ठरल्यानंतर पण मग ते सगळं मला यांच्याकडे व्यक्त होता यायचं नाही. आम्ही फोनवर खूप बोलायचो, पण काय बोलत होतो त्याला काय अर्थच नव्हता, आता कळतं ते. म्हणजे तब्बल मी इकडे 1200-1300 रुपये बिल केलं होतं, ह्यांनी 4-5 हजाराचं बिल केलं होतं. एंगेजमेंट टू मॅरेज <laughs> आमची स्टोरी. आता आणि आता बोलण्यासारखं काही राहिलंच नाही. 100 दिवस गप्पा मारल्या, आता 18 वर्ष झालं फक्त भांडतोय, गप्पा मारणं होतच नाही. <laughs> अतिरेक झाला आता गप्पांचा. पण मग लग्नानंतर मग जेव्हा जेव्हा आता शेवटी पुरुषी स्वभाव म्हणा किंवा माझा नवरा तसा झाला, मग ते त्यांनी लपवून ठेवलं माझ्यापासून काही, किंवा मग ते मी खूप इमोशनल, आता ड्रीम कसं की वडील ज्याच्याशी लग्न लावून देतील तोच सगळी स्वप्न पूर्ण करेल असं झालं ना ते. सो मग प्रमाणाबाहेर अपेक्षा ठेवल्या गेल्या यांच्याकडून. आणि मग जरा जरी काही, आणि त्यांचा स्वभाव स्ट्रिक्ट आहे, म्हणजे स्ट्रिक्ट म्हणण्यापेक्षा त्यांना गोड बोलता येत नाही, स्ट्रेट फॉरवर्ड, म्हणजे जसं आहे तसं आहे. बट मग ते हर्ट होणं लगेच. मग मला ज्या गोष्टी पटणार नाहीत मग मी त्यांना पत्र लिहायचे, पत्र लिहायचे, पत्र लिहायचे, असे पत्र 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 सुटकेस भरून पत्रच झाले. असं करा दीपक, तसं करा दीपक, तसं करा दीपक, असं करा दीपक, असं लिहित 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 व्यक्त होणं. आणि त्यांचा स्वभाव की म्हणजे हे नवरा बायकोने दोघांनी लक्षात ठेवा की काही होऊ देत विषय, आता सोहमाने मी ते फॉलो करतो की काही होऊ देत विषय, एखादी छोटीशी गोष्ट खटकली किंवा काय झाली तर ती खटकलेली मनात नाही खदखदून ठेवायची, की तो मुद्दा क्लिअर जेव्हा होईल, म्हणजे आता समजा सपोज आज सकाळी आमचा वाद झाला, तर कशामुळं वाद झाला तर ते मनात राहून जाणार ना, माझ्या राहून जाणार किंवा त्यांच्या राहून जाणार, जेंट्स विसरून जातात. मग ती गोष्ट क्लिअर करायची एकमेकांनी चर्चा करून, अशामुळं असं झालं ठीक आहे, तो चर्चा करून मग विषय क्लोज झाला ना तर लेडीज म्हणजे विसरून जाते, जेंट्सला काय म्हणजे दुर्लक्ष करतात. मग ते माझं व्हायचं की मग ते मन व्यक्त होता येत नाही ना, त्यामुळे ते दबून राहून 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 एक दिवस विस्फोट व्हायचा ज्वालामुखीचा, एक दिवस विस्फोट व्हायचा ज्वालामुखीचा. मग व्यक्त होण्यासाठी लिखाण करणे हे होत गेलं. सहन व्हायचं नाही, काही गोष्टी तत्वात माझ्या बसायच्या नाहीत. आणि माझं कसं होतं की मला म्हणजे स्वभावच आहे तसा की काय असेल ते खरं. म्हणजे थोडक्यात उदाहरण द्यायचं तर आईंचे पैसे कुठं आहेत मला माहीत असायचं, दादांचे पैसे कुठे ठेवलेत सासऱ्यांचे ते मला माहीत असायचं, नवऱ्याचे कुठे आहेत ते मला माहीत असायचं, दिराचे कुठे आहेत हे मला माहीत असायचं. पण हे एकमेकाला ह्यांना कोणाला मी काय सांगायचे नाही, एवढी मी विश्वासास पात्र. <laughs> म्हणजे असं की पण इथून व्यक्त कुठं होत नव्हते. मग मग काही पटलं नाही, काय गोष्टी खूप गोष्टी खटकायच्या. म्हणजे जगण्याची पद्धतच वेगळी होती ना, की मला स्वाभिमानानं जगायला लागायचं, मला लाचारी नाही आवडत नव्हती किंवा माणूस काय मुद्दाम करतं का परिस्थितीनुसार, त्यांची जगण्याची पद्धतच फार वेगळी होती. माझं असं स्पेशल नातं, मग लेडीज कशा नवऱ्याला पुढं घेऊन मग बोलणं काय असेल तर, माझं तसं नाही, पटलं नाही मी डायरेक्ट दादांशी भांडणार, दादांशी बोलणार, आईंशी बोलणार, आईंशी भांडणार किंवा मिस्टरांशी भांडणार, म्हणजे ज्याचं पटत नाही त्याला डिरेक्ट बोलणार आणि हक्काने तेवढ्याच मी बोलणार. म्हणजे रिलेशन असं स्पेशल तयार झालं आहे आमचं.
ते की त्यांनाही माहिती आहे की खऱ्याला खरंच करेल वगैरे. पण ज्या गोष्टी सहनशक्ती पलीकडे कधी कधी होत होत्या, तेव्हा त्यातून मी तारून कशी बाहेर पडायची? एक तर देवावर विश्वास, अध्यात्मात खूपच, आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिखाण. तर आता आपला व्हिडिओचा शेवट होत आला आहे की मी काय सांगते की आपल्याला जेव्हा अतिशय दुःख होतं, आपण कुठंही व्यक्त करू शकत नाही, तेव्हा सरळ एक कागद पेन घ्यायचा, भर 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 ते सगळं लिहून काढायचे जी काय वेदना आहे, आणि ते नंतर लिहून झाल्यावर वाचायचं, आणि वाचून झालं की ते जाळून टाकायचं. ठीक आहे, की तुमचं डोकं मोकळं होतं, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, याचा फायदा असा की आपलं दुःख आपल्यापुरतंच मर्यादित राहतं, त्याचा कुठं बाजार मांडला जात नाही. मी लकी आहे की प्रत्येक मला येणाऱ्या दुःखाकडं मी पॉझिटिव्हली बघू शकले, तो दृष्टिकोन मला देवाने दिला की मी असा अर्थ काढते की मला घडवण्यासाठी मला ते दुःख आले होते. आणि thank you, म्हणजे देवाचे मी आभार मानेन की मला ती बुद्धी दिली. अदरवाईज मी जर तेच तेच घेऊन बसले असते तर फार मोठा पहाड झाला असता. आता मी आत्ता व्हिडिओ का बनवते आहे, तर एक एक्सपिरियन्स असा आला की त्या लेडीजचं
सोना प्लीज अंगठा दाबला प्लीज.
अफेअर आहे त्या लेडीजचं, आणि तिच्या
कालपासून म्हणते तुम्ही लय दुखतंय ना. हा
मिस्टरांनी तिला एक गिफ्ट पाठवलं आणि तिचं स्वतःचं वेगळं अफेअर आहे. सो मला एवढं ते त्रासदायक झालं की मी एवढे वर्ष प्रामाणिक असून म्हणजे काय मिळालं मला, मग त्या भावनेतून मी दुःखी झाले आणि मग त्रास होत होता.
हा ऐकू.
मग मी काय आयडिया केली, म्हटलं की लिखाण करूया आपण.
असं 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 हलव ना धरून
लिखाण केलं की मन मोकळं होईल.
अंगठा. हा
मन मोकळं झालं की मग ती सगळी डायरी जाळून टाका, म्हणजे तिथे पेज ती जाळून टाका, मन मोकळं होतं. आणि प्रत्येकाने हे स्वतःसाठी एक व्यसन ठेवा, एक वाचन ठेवा, लिखाण ठेवा, पण तुम्हाला व्यक्त आणि जे व्यक्त होऊ शकत नाहीत मग ते व्यसनाच्या अधीन जातात.
हा ते हा
मग लेडीजपेक्षा जेंट्स जास्त व्यसनाधीन का होतात, तर मन व्यक्त व्हायला एकटेपणा जो आहे, खरं सांगू का, ह्याच्यामध्ये मृत्युंजयमध्ये एक कर्णाचं वाक्य आहे, माणूस अंतर्यामी एकटाच.
ऐक ऐक ऐक.
म्हणजे शेक्सपियरने पण लिहून ठेवले, water water everywhere but not a drop to drink.
हा
म्हणजे समुद्रात होता तो, पूर्ण समुद्र खाऱ्या पाण्यानं भरलेला असतो की नाही, पण पिण्याला एक थेंब असतो का?
तसं नातेवाईक आहेत, घरातले आहेत, सगळे असतात, पण आपलं मन, प्रत्येकाला मन असतं, प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो बघण्याचा.
आई ग.
सो ते दृष्टिकोन आपला असो, त्यानुसार आपल्याला दुःख होत असतं.
आधी.
सो ते मन व्यक्त करायला लिखाण करा आणि ती वस्तू जाळून टाका, म्हणजे कोणाकडे काही प्रसार पण होणार नाही आणि तुमचं दुःख तुमच्यापुरतंच राहतं. हेच सांगायचं होतं मला आज, म्हणून हा घाट मी माझं डोकं पण मोकळं झालं आहे, रिलॅक्स झाली आहे मी. आणि मला असं कोणतरी प्रेम करणारं हवं तर असं कोण कधी भेटत नसतं. एक झाड लावा, त्याच्यावर प्रेम करा. एक प्राणी पाळा, त्याच्यावर प्रेम करा. म्हणजे प्रेम करायला मला असं कोण नाही आहे का? माझा नवरा आहे, मला मुलगा आहे, माझ्या आईवडील आहेत, सगळे आहेत माझ्याकडं. बट म्हणजे कसं असतं, अपेक्षांनी जगतो ना माणूस. म्हणजे मला जसं हवं आहे तसं, बट त्यांना जसं योग्य वाटतं तसे ते करतातच आहेत ना प्रेम. मला हवं आहे तसं तसं कसं होईल? म्हणजे कोण कोणाच्या मनात उतरून बघू शकतं का? किंवा मला तरी कळते का त्यांना काय हवं आहे ते? असं नाही कळत किंवा बोलून नाही होत ते, ते होऊ शकत नाही. मेड फॉर इच अदर असलं तरी तुम्हाला तो फरक पडतो आणि कदाचित अपेक्षा जास्त ठेवल्या जातात. सो आणि योगायोगानं आज वडिलांनी आमच्या ग्रुपला पण टाकलं होतं की खरा जीवनाचा साथीदार कोण, तर आपलं शरीर. जन्माला येतो तेव्हा हे दिलेलं आहे आणि आपण मरतो तेव्हा हे सोडतो. हे जपा, हेच शेवटपर्यंत साथ देतं. बाकी आणि खरंच येते, बाकी कुणीही साथ देत नाही. तुम्हाला वापरायला दिलेलं रेंटल, त्याचं भाडं नाही द्यायला लागत, तुम्हाला फुकटात वापरायला दिलेलं शरीर आहे. जेवढे वर्ष जगाल तेवढे वर्ष ते वापरा. आपण म्हणतो ना, मनी बॅक गॅरंटी आहे का, त्याचं काय मेंटेनन्स आहे का? मेंटेनन्स कुछ करो, मेंटेनन्स आपणच करतो. त्यांना फुकटात दिले, मेंटेनन्स करणारे पैसे घेतात, बरोबर आहे. स्वतःची काळजी घ्या, शांतपणे मी सांगते ते ऐका, तुम्हाला नक्की आवडेल आणि हॅप्पी राहा. आयुष्य सोपं आहे, सुंदर आहे, जगता येतं. डिप्रेशनने मरू नका. किती कर्ज असू दे, कर्ज फिटेल, काय करता येईल, पण जीव गमावू नका, हे परत मिळत नाही. शुभरात्री.